बघा मित्रांनो, आज मायले की दोघं मिळून स्वयंपाक करताय. काय आज स्वयंपाकात?
स्वयंपाकात आंब्याचा रस, वरण, भात, बटाट्याची भाजी, चपात्या, भरपूर प्रकार आहे, एकच प्रकार नाहीये.
फक्त? अच्छा, बाकीचं पण आहे का? बघा, आमरस बनवत आहेत इथं.
हो, आमरस बनवते मित्रांनो. खूप उशीर झालाय, 9 वाजून गेले. काय करावं, कामामुळे सगळं उशीर उशीर चालतं. आता मिक्सर करणार आहे मी.
इथं चपात्या करून ठेवल्या आहेत.
हो.
इथं किटली ठेवली तेलाची, इथं दूध ठेवलं, इथं पातेलं ठेवलंय. किती काय ठेवलंय मम्मी हो?
लई घाण घाण झालंय बघ तिथे गॅसवर पण तिकडे डायनिंग टेबल. हा, तुला मोबाईल पाहिजे. बघा आमची तनिष्का म्हणती मला मोबाईल दे. तर चला मित्रांनो, इथे चालाय माझा स्वयंपाक. 9:30 झाले. आता आम्ही जेवायला बसणार आहे. तनिष्काचं चाललंय मोबाईल बघायचं.
हा शंकर.
मोबाईल बघायचं चाललंय. इथे दूध वगैरे सगळं तापून, दूध तापून झालेलं आहे. इथे बटाट्याची भाजी केली आणि वरण भात पण झाले. आज हिरव्या मुगाचं हे केलं आणि आंब्याचा रस पण आहे जेवायला. सगळं क्लीन केलं, सगळं गॅस वाटा वगैरे सगळं खूप घाण झालं होतं. हे बघा, खाली पण घाण झालं होतं. तर आता रस वगैरे केलं. तनुचे पप्पा कधीचे आले. आज नेमकं मला स्वयंपाकाला उशीर झालाय. तर आता मित्रांनो, आम्ही जेवायला बसणार आहे. काय थोडंसं कामावर उशीर झाला की मग घरी एवढा मेनू बनवायचं म्हटलं तर उशीर होता. त्यात रस, वरण, भात, चपाती, भाजी. बघा हवा छान सुटली, छान सुटली आहे. पाऊस येणार आहे असं वाटायला लागलं. पाऊस आला की लाईट पण जाते. त्यासाठी म्हटलं जाऊ दे, आता जेवण करा आणि मग <laughs> भांडे घासा.
Candle light dinner.
भांडे पण आज खूप पडले. मुलं दुपारचे जेवलेले होते आणि मी सवाष्णीचं जेवायला गेलते म्हणून काही नाही. आणि पातेले वगैरे आहे आणि त्यात काम अर्जंट आलं मला, तर मग मला जावं लागलं म्हणून भांडे राहून गेले. आणि आता भांडे घासणार आहे मी. स्वयंपाकाचे जेवणाचे सगळे एकत्र, कारण मी रात्री कुठलेही भांडे ठेवत नाही, घासून घेते आणि मग नंतर सगळं घर पुसायचं आणि सगळं क्लीन करायचं, एकदम व्यवस्थित ठेवायचं. चला तर मित्रांनो, आता जेवायला बसतोय. जेवणाला खूप उशीर झाला. एकदा तनुचे पप्पा चिडले की मग चिडले. इथे रसांसाठी भांडण चालू आहे माझे. तर हे माणसाला 2 वाटी दिली, आता एवढीशी वाटी कमी दिली तर मला म्हणतं एवढूसं रस. तनूला वाटी तेव्हा सगळं रातीला अर्धी वाटी दिली ती. तर चला मित्रांनो, इथे आमचं चाललंय जेवण. हे मस्तपैकी हिरवे सालीची मुगाची डाळ केली आहे, छान लागते. आणि इथे रस आहे, चपाती आहे, बटाट्याची भाजी आहे.
माझं झालं जेवण बाबा. बघा, रसमध्ये आम्ही मीठ टाकतो, लई भारी लागतं मिठाची चव आणि रसची चव. आम्ही थोडंसं काय असे ना किंचित मीठ टाकतो, लई भारी लागतं ते रस. जर तुम्हाला आठवत असेल तर तुम्ही पण करा, फक्त चिमूटभर टाकायचं, खूप भारी लागतं. गोडात थोडंसं मीठ म्हणजे छान लागतं आणि बाधत पण नाही. चला तर मित्रांनो, आमचं जेवण झालंय. हिमांशू काय माहिती मित्रांना बोलवतो का नाही जेवायला. हिमांशूला लागतंय वरण तिखट. बघा.
मला रस कमी का दिला?
रस कमी का दिला तुला? फ्रीजमध्ये ठेवायचं होतं तिला. आता तेवढंच येते, सगळ्यांना दीड दीड वाटी आलंय, आम्हाला पण दीडच आलंय, आम्हाला पण दोन काही. आणि घाई घाईत केलंय तर मित्रांनो तीनच आंब्याचा रस, आंब्याचा रस.
चार आंब्याचा घ्यायचा. आली असती सगळ्यांना.
हा मला मग करायचं होतं की म्हणत होती करा, तर कोणी करत नाही, सगळं मलाच बनवावं लागतंय.
काय?
वेळ लागतो मित्रांनो हा रस बनवायला, लागतो ना हो. हो, कमेंट्समध्ये सांगा की खरं आंब्याचा रस बनवायला वेळ लागतो का नाही.
नाही. नाही लागत.
नाही लागत ना, आहे फ्रीजमध्ये आता. हा ना, उद्या तू बनव.
कोणी प्यायचा नाही रस.
हा, नाही पिणार.
मीच पिल.
चला.